अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात घाटशिरस येथील जागृत देवस्थान असलेले श्री क्षेत्र वृद्धेश्वराचे मकर संक्रांतीच्या निमित्तानं हजारो महिलांनी दर्शन घेतलंय.
केली तयारी लवकर उठूनी, बेल फुलं मी आले घेऊनी, देवाचं रूप मी आठवते. मन मंदिरी शंभूला पूजिते, मन मंदिरी शंभूला पूजिते.
पाथर्डी तालुक्यातील घाटशिरस येथील जागृत देवस्थान असलेले श्री क्षेत्र वृद्धेश्वर या ठिकाणी महिला भाविकांनी मकर संक्रांतीच्या निमित्तानं दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. परिसरातूनच नव्हे तर नगर बीड जिल्ह्यातून आलेल्या हजारो महिलांनी भगवान शंकराच्या शिवपिंडाची आणि पार्वती मातेची पूजा करत दर्शन घेतलं. तर मंदिराच्या परिसरात हजारो सुवासिनींनी पारंपरिक पद्धतीनं एकमेकींना हळदी कुंकू लावत वौसानं ओटी भरून वाणाची भेट देत तिळगुळ देऊन एकमेकींना शुभेच्छा दिल्या. तर यावेळी मकर संक्रांती निमित्त आलेल्या महिला भाविकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी उज्ज्वला कर्डिले घाटशिरसवरून इथे आलेले आहे. दरवर्षी संक्रांतीनिमित्त येथे खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो. दरवर्षी हजारो भाविक महिला इथे ओसण्यासाठी येत असतात आणि इथे बहुत मोठी रांग इथे भरपूर मोठी रांग लागलेली आहे. त्यानंतर आतमध्ये गेल्याच्या नंतर सर्व बायका महादेवाच्या पिंडीला ओसतात आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
नमस्कार, माझं नाव अलका लक्ष्मण लवांडे. मी शिरापूरवरून आलेले आहे आणि गेली 3-4 वर्ष झाले तसं आम्ही येथे येत असतो. वृद्धेश्वरला वाण देण्यासाठी येत असतो. इथं खूप गर्दी आहे आणि बाहेर एक मोठी अशी लाईन लागलेली आहे. आम्ही लाईनला उभे राहून इथं आतमध्ये मंदिरात प्रवेश केला आहे. आमचे एकदम व्यवस्थित आणि छान प्रकारे इथं दर्शन झाले. आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे मकर संक्रांतीचा. महिलांसाठी हा खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि इथं आमचे दर्शन झाले व्यवस्थित. आता आम्ही बाहेर जाऊन आता हळदी कुंकू महिलांना देणार आहोत आणि एकमेकींना वाण देणार आहोत आणि तिळगुळ पण देणार आहोत. तिळगुळ खाऊन आपण सगळेजण तिळगुळ खा आणि गोड गोड बोला.
यावेळी श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुधाकर पालवे यांनी देवस्थानच्या नियोजनाविषयी अधिक माहिती दिली.
आज सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि ज्या दिवशी प्रवेश होतो त्या दिवशी मकर संक्रांत हा उत्सव असतो. या निमित्ताने आमच्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे महाराष्ट्रभरातून महिला भाविक येथे ओवसण्यासाठी येत असतात आणि ह्या संक्रांतीला महादेवाच्या मंदिरामध्ये पार्वती मातेला स्त्रिया वौसा करत असतात. आपल्या महाराष्ट्रभरात असं एकच हे देवस्थान आहे की ह्या संक्रांतीच्या दिवशी फक्त महिलांना प्रवेश असतो. पुरुष वर्ग यामध्ये प्रवेश घेत नाहीत आणि दर्शनाला पण शक्यतो येत नाहीत. सर्व महिला येथे पार्वती मातेला आणि शंकराला वौसा करून बाहेर येऊन एकमेकांना हळदी कुंकू लावत असतात आणि वाण देत असतात. या निमित्ताने देवस्थानने सर्व भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्था, दर्शन बारीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, वौसा ओसण्यासाठी बैठक व्यवस्था देवस्थानने केलेली होती. आणि तसंच ST महामंडळाने वृद्धेश्वर मार्गे बऱ्याचशा बसेस सोडलेल्या होत्या. संरक्षण पाथर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला मिळालेलं होतं. तसंच आमच्या गावातील जे एक यात्रा कमिटी आहे, चालक मालक मंडळ, त्यांनी दिवसभर येथे दर्शनाची व्यवस्थेसाठी मदत केलेली आहे. तसंच आमच्या गावातील बरेचसे तरुण वर्ग यात्रेनिमित्ताने आम्हाला मदत करतात. त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो.
तर मकर संक्रांती निमित्तानं येणाऱ्या महिला भाविकांसाठी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुधाकर पालवे, उपाध्यक्ष भाऊसाहेब पाठक, विश्वस्त लक्ष्मण पाठक, आबासाहेब पाठक, जनार्दन पालवे, बाबासाहेब डोंगरे आदींनी नियोजन केलं होतं. तर देवस्थानचे व्यवस्थापक शिवाजी पालवे, रोखपाल कानिफ पाठक यांसह कर्मचाऱ्यांनी दर्शनबारीची व्यवस्था केली होती. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.